नमस्कार, मना यूट्यूब चॅनलमा तुमनं सगळासनं स्वागत शे. आज सोशल मीडियावर, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर आपला अहिराणी खानदेशी गाणा सध्या जोरदार ट्रेंडिंग करताना दिशी राहणार. मात्र यामागे सचिन कुमावत असे, कुणाल म्युझिक असे, भैया मोरे असतील, विनोद कुमावत असे, आपला रविदादा खरे असतील, असा अनेक खानदेशी कलावंतसना यानामा मोठा वाटा आहे. मात्र काही झिंगऱ्या झुंगऱ्या एकदम छपरीपणा दलिंदर स्वतःना लाईक आणि कमेंटसाठी अहिराणी गाणासनी मजाक उडाई राहणार. या दलिंदरसनी आज आपले खबर घेवांची. व्हिडिओ पहा. दखा का हो दलिंदर, यानामा येनी चुकी शे, याना बापनी चुकी शे. आणि आव जसा जीभ काढी राहणार ना, त्याना दृष्टीने मला एक वाटस, त्या रातले नक्कीच याना बापनी सहा फुटनी नागिन मारेल शे, म्हणून आव जीभ बाहेर काढी. आऊ लावणी सम्राट माले काय माणूसमा दिशी नाही राहणार, समजी घ्या ते. हा दलिंदर, आपट आपट, अजून तोडी टाक ती जमीन, खंदी टाक. काय शे ते एक टाइम फायनल करी टाक. भाईना बाटोड मारू, चड्डी बी भेटणी नीट घालाले, कोणा नाडा घाली होना काय माहिती.
ए रे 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 मना बाबू लंगडा, ए रे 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 मना बाबू लंगडा, धीरे धीरे नाच मना बाबू लंगडा, धीरे धीरे नाच मना बाबू लंगडा, ए रे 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 मना बाबू लंगडा, ए रे रे.
अबे छपरी दलिंदर असवन, तुम्ही आव व्हिडिओ काढीन स्वतःला स्मार्ट समजी राहणार का? लाईक भेटतीन, कमेंट भेटतीन. अरे एकदम फालतूगिरी करी राहणार. आणि असामुळे तुम्हाला सगासना लग्न जमाव नाहीत, माले तरी यानी खात्री पटस.
धीरे धीरे नाच मना बाबू लंगडा.
बैगन.
खानदेशी कलाकारसनी ज्यावेळेस यूट्यूबवर ॲडसेन्स भेटे नाही, जाहिरातीसना जास्त पैसा भेटत नाही, असा कालावधीत आमना या खानदेशी कलावंतसनी स्वतःना खिसातून पैसा टाकी गाणा बनाडेलेत. अगदी दहा पंधरा हजार त्या टाइमले लागेल. स्वतःच म्युझिक लिहाना, स्वतःच कंपोजर, स्वतःच शूटिंग काढानी, स्वतःच ॲक्टिंग करानी आणि असा कालावधीत तेसनी त्या गाणा हिट करेल छेत. त्या गाणा खानदेशी गाणा तेव्हा बी गाजेल छेत आणि आत्ते बी गाजी राहणार. आई एक मुख्य बात मला सांगानी वाटत.
बारबी गाना नंबर मना, माई मना.
मना देश, मना खानदेश ही भावना ज्यांना रक्तमा भिनेल शे, तो माणूस असा अहिराणी गाणासनी मजा घेऊ शकत नाही. मनी सगासले नम्र विनंती शे, थोडासा लाईक, कमेंट आणि फॉलोअरसाठी तुम्ही हा छपरीपणा, दलिंदरपणा करीसन अहिराणी आणि खानदेशी गाणासनी इज्जत कमी करू नका. आणि या छपरी दलिंदराबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनल.